एक व्यक्ती बाहेर राहून आपला बिझनेस करत असतो. एकदा तो आपल्या गावी येतो आणि आपल्या पत्नीला म्हणतो की बरेच दिवस झाले मी माझ्या सासू सासऱ्यांना भेटून आलेलो नाही, मी सासरी गेलेलो नाही, विचार करतोय की एक दिवस त्यांच्याकडे जाऊन येऊ. तर त्याची पत्नी म्हणते की ठीक आहे, जाऊन या, पुन्हा कधी जायला वेळ भेटेल किंवा नाही भेटणार, एकतर तुमच्या बिझनेसमधून तुम्हाला वेळही मिळत नाही. त्यानंतर तो व्यक्ती त्याच्या सासरी जातो. सासरी गेल्यानंतर सासरचे लोक आपल्या जावयाचे चांगल्या प्रकारे स्वागत करतात. जेवण वगैरे झाल्यानंतर आपल्या जावयाला ते झोपण्यासाठी एक बिस्तर लावतात. जावयाला झोपण्यासाठी जो रूम दिलेला असतो त्याच रूममध्ये त्यांची आणखी एक मुलगी झोपलेली असते. त्यांच्या घरामध्ये जागा कमी असल्याने त्यांचा जावई आणि त्यांची एक मुलगी जी दहावीमध्ये शिकत होती ती त्याच रूममध्ये झोपलेली असते. आणि नंतर त्या व्यक्तीमध्ये आणि त्याच्या त्या मेहुणीमध्ये जे झाले ते आज रोजी सोशल मीडियावरती व्हायरल आहे. अखेर त्या रात्री नक्की काय झाले होते, काय आहे संपूर्ण सत्य घटनाक्रम, मी आजच्या व्हिडिओमध्ये आपणास संपूर्ण कहाणी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, स्वप्निल क्राइम टॉक्स मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेला सुरुवात होते उत्तर प्रदेशमधून. उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज नावाचा एक जिल्हा लागतो आणि याच जिल्ह्यामध्ये सुखू कापुरा नावाचं एक गाव आहे. याच गावात राहणारा रविकुमार बिंद. रविकुमार बिंदच्या वडिलांचे नाव मुन्नूलाल बिंद आहे. रविकुमारचे लग्न दोन हजार सतरा मध्ये अगय्या गावामधील जमुना प्रसादची मुलगी प्रतिमा सोबत झाले होते. रविकुमारला प्रतिमा खूप आवडली होती आणि त्यानंतर रविकुमार आणि प्रतिमा आपला सुखाचा संसार करू लागले होते. दोघांमध्ये चांगली जमत होती, दोघेही प्रेमाने राहत होते. हळूहळू दोघांना एक मुलगी झाली. त्या मुलीचं नाव त्यांनी रिया ठेवलं. रिया आता सात वर्षांची आहे. नंतर आणखी एक मुलगा झाला, त्या मुलाचं नाव धीरज ठेवलं. त्यानंतर आणखी एक मुलगा झाला, त्या मुलाचं नाव सोनू ठेवलं. अशा प्रकारे धीरज पाच वर्षाचा आणि सोनू तीन वर्षांचा. अशा प्रकारे रविकुमार आणि प्रतिमाला तीन मुलं होते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी रविकुमारवरती होती. रविकुमार हा महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये एका फॅक्टरीमध्ये लोखंड सप्लायचा ठेकेदार होता आणि त्यामधून रविकुमार खूप चांगल्या पद्धतीने पैसा कमावत होता. रविकुमारला आपल्या कामातून जेव्हा वेळ मिळायची तेव्हा तो आपल्या गावी जायचा, आपल्या पत्नीला भेटायचा, मुलांना भेटायचा, आपल्या मित्रांना भेटायचा, गावी फिरायचा आणि पुन्हा इकडे महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरला यायचा आणि त्याचं काम बघायचा. अशा प्रकारे रविकुमारचं सर्व काही सुरळीत सुरू होतं. त्याचे घरचेही त्याच्यापासून खुश होते, कारण घरी कोणाला काही अडचण असली तर रविकुमार त्यांना बिनधास्तपणे जितके पाहिजे तितके पैसेही पुरवत होता. रविकुमार कोल्हापूरमध्ये राहून आपल्या कुटुंबाची हालचाल तिकडे कॉल करून विचारत होता, आपल्या पत्नीसोबत बोलत होता. कधी कधी तो आपला सासरा जमुना प्रसादला कॉल करत होता, सासऱ्यासोबत बोलत होता. असंच एक दिवस आपले सासरे जमुना प्रसाद सोबत तो कॉलवरती बोलला, त्यानंतर सासूसोबत बोलला आणि नंतर सासू म्हणाली की तुमच्या मेहुणीसोबत बोला. रविकुमारच्या मेहुणीचे नाव प्राजक्ता होते. प्राजक्ता इयत्ता दहावीमध्ये शिकत होती. प्राजक्ता आता आपल्या जिजूसोबत कॉलवरती बोलू लागली. तेव्हा रविकुमार विचारतो की तुझं नक्की काय सुरू आहे. तेव्हा प्राजक्ता सांगते की मी दहावीमध्ये शिकते. तेव्हा रविकुमार म्हणतो की चांगला अभ्यास कर आणि चांगल्या पद्धतीने शिक, पुढे चालून चांगली पोस्ट मिळव. तेव्हा प्राजक्ताला आपल्या जिजूंचं हे असं बोलणं खूप आवडतं, कारण तिचे जिजू तिला गाईड करत असतात. अशा प्रकारे बोलणं झाल्यानंतर फोन कट होतो. मात्र दुसऱ्या दिवशी रविकुमारच्या फोनवरती पुन्हा एक फोन येतो. फोन त्याची मेहुणी प्राजक्ताचा असतो. प्राजक्ता रविकुमारला म्हणते की जिजू, आपण मला काल जे सांगितलं ते खूप चांगल्या प्रकारे गाईड केलं. खरं तर असं गाईड करणारं मला इकडे दुसरं कोणी नाही. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मोटिवेट करता, समजावून सांगता. तुम्ही असंच मला समजावून सांगत जा. तेव्हा रविकुमार आपल्या मेहुणीला म्हणतो की टेन्शन घ्यायचं नाही, तुला कसली अडचण आली तर मला सांगत जा. तुला कधी काही पैसे अडके लागले तरी सांगत जा, मी तुला पैसेही पुरवेल. आणि अशा प्रकारे प्राजक्ताला देखील तिचे जिजू खूप आवडू लागतात आणि दोघांमध्ये बोलणं चालणं हे होऊ लागतं. त्यांच्यामध्ये हसी मजाक होत असते. असाच वेळ निघत असतो. आता दिवाळी आलेली असते. दोन हजार पंचवीसची दिवाळी असते. रविकुमार आपल्या बिझनेसला विराम देऊन आपल्या गावी येतो, आपल्या पत्नीला भेटतो, मित्रांना भेटतो, इकडे तिकडे फिरतो आणि सर्व काही फिरून झाल्यानंतर रविकुमारला वाटते की आणखी कुठेतरी जाऊन यावं. तो आपली पत्नी प्रतिमाला म्हणतो की माझा विचार आहे कुठेतरी जाऊन यावं, मी माझ्या सासरी पण बऱ्याच दिवसांपासून गेलेलो नाहीये. तेव्हा प्रतिमा विचार करते की जाऊन जाऊन कुठे चालले आहेत, तर सासरी चालले आहेत. प्रतिमाला देखील बरं वाटतं, तिच्याच आई वडिलांना मेहुणीला भेटण्यासाठी तिचे पती चालले आहेत. त्यावरती प्रतिमा म्हणते की ठीक आहे, नक्की जा, गेलेस तर तिथे एक दोन दिवस राहा आणि मग इकडे निघून या. आणि त्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविकुमार आपल्या सासरी जातो. रविकुमारचं सासर प्रयागराजमध्ये अगुवैया नावाच्या एका गावामध्ये असतं. त्या ठिकाणी तो जातो, आपले सासरे जमुना प्रसाद यांना भेटतो. रविकुमारचे सासरे जमुना प्रसाद, सासू आणि त्याची मेहुणी रविकुमार बऱ्याच दिवसांनी घरी आल्यामुळे खूप खुश होतात. त्यानंतर रविकुमारचं चांगल्या प्रकारे स्वागत करण्यात येतं. आपले जावई अनेक दिवसांनी घरी आले म्हणून जमुना प्रसाद रविकुमारसाठी मार्केटमध्ये जाऊन मासे घेऊन येतो. त्यानंतर जावयासाठी भाजी बनवण्यात येते. सर्व परिवार त्या ठिकाणी जेवण वगैरे करतात आणि त्यानंतर रविकुमारची झोपण्याची व्यवस्था केलेली असते. रविकुमारला झोपण्यासाठी त्या रूममध्ये पाठवतात. मात्र रविकुमार जसा त्या रूममध्ये जातो तसा बघतो त्याच्याच अंथरुणाजवळ आणखी एक खाट असते आणि त्या खाटेवरती दहावीमध्ये शिकणारी प्राजक्ता झोपलेली असते. कारण जमुना प्रसादचं घर हे छोटं होतं, त्यांच्या घरामध्ये जास्त जागा नव्हती, त्यामुळे प्राजक्ताही त्याच रूममध्ये झोपलेली होती ज्या रूममध्ये रविकुमार झोपण्यासाठी गेला होता. आता रविकुमार त्याच्या अंथरुणात पडलेला होता, शेजारी प्राजक्ता झोपलेली होती आणि त्यानंतर रविकुमार आपला मोबाईल बघत असतो. मोबाईलवरती इंस्टाग्रामवरती तो विविध प्रकारच्या रील्स बघत असतो. आता आपल्या जिजूंना असं मोबाईल बघत असताना बघून प्राजक्ता उठते आणि तिच्या दाजींजवळ येते आणि त्यांना विचारते की काय बघत आहात. तेव्हा प्राजक्ता आणि रविकुमार दोघेही मोबाईलमधील व्हिडिओ बघू लागतात. मात्र रविकुमारच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळे विचार येतात. रविकुमार आता मोबाईलमध्ये काहीतरी विचित्र गोष्टी लावतो, ज्या गोष्टी बघून प्राजक्ता त्या ठिकाणी शर्मेने लाजू लागते. प्राजक्ता तिच्या दाजींना म्हणते की जिजू, आपण हे नक्की काय बघत आहात, हे असं बघणं योग्य नाही. तेव्हा रविकुमार म्हणतो की काही होत नाही आणि प्राजक्ता देखील ती व्हिडिओ बघू लागते. हे व्हिडिओ बघता बघता रविकुमार आपल्या मेहुणीच्या अंगावरून हात फिरवू लागतो आणि तिच्यासोबत शरीर संबंधाची डिमांड करतो. सुरुवातीला प्राजक्ता ही स्पष्टपणे नकार देते. प्राजक्ता रविकुमारला म्हणते की हे सर्व ठीक नाही. तेव्हा रविकुमार म्हणतो की त्याला काही होत नाही, मी कुठे परका आहे, मी देखील तुमचाच आहे, तू टेन्शन घेऊ नको. आणि अशा प्रकारे प्राजक्ता त्या ठिकाणी तयार होते आणि त्यानंतर रविकुमार प्राजक्तासोबत म्हणजे आपल्या मेहुणीसोबत संबंध प्रस्थापित करतो, जे की आपल्या चांगल्या संबंधाला त्या ठिकाणी कलंकित करतो. अशीच ती संपूर्ण रात्र जाते. रात्र गेल्यानंतर सकाळ होते. सकाळी जमुना प्रसाद आपल्या जावयाला उठवण्यासाठी त्यांच्या रूममध्ये येतो. जमुना प्रसाद जसा रूममध्ये येतो तसा बघतो तर त्यांना त्यांचा जावई त्या रूममध्ये झोपलेला कुठेही दिसत नाही. जमुना प्रसाद इकडे तिकडे आपल्या जावयाला शोधू लागतात, मात्र जावई काही केल्यास सापडत नसतात. जमुना प्रसाद परिवाराला विचार की तुम्ही आपल्या जावई रविकुमारला बघितलं का? तेव्हा घरामधील कोणीही रविकुमारला बघितलेलं नसतं. इकडे तिकडे याला त्याला विचारू लागतात. तिकडे आपली मुलगी असते प्रतिमा, प्रतिमालाही कॉल करण्यात येतो की जावई तिकडे निघून आले का? तेव्हा प्रतिमा म्हणते की इतक्या लवकर ते कसे येतील, त्यांनी मला तसा काही कॉल वगैरे केलेला नाही. आणि इकडे सर्व काही शोधाशोध सुरू होते. जमुना प्रसादच्या घरापासून शंभर मीटर अंतरावरती गावातील एक व्यक्ती जात असतो आणि तेथे गेला असता त्याला एक बॉडी दिसते. ती बॉडी अंडरवेअरवरती त्या ठिकाणी पडलेली असते. ती व्यक्ती ओरडू लागते आणि त्यानंतर बघता बघता शेक गावातील शेकडो लोकांची गर्दी त्या ठिकाणी जमा होते. जमुना प्रसाद त्या ठिकाणी जातो तर बघतो तो मृतदेह त्याचा जावई रविकुमारचा असतो. आता जमुना प्रसाद त्या ठिकाणी मोठमोठ्याने रडू लागतो, ओरडू लागतो. जमुना प्रसाद म्हणत असतो की कालच रात्री तर माझे जावई माझ्या घरी आले होते, त्यांनी जेवण वगैरे केले, झोपले आणि माहीत नाही त्यांचा कोण दुश्मन या ठिकाणी होता, त्याने यांना मारून टाकले. त्यानंतर रविकुमारच्या पत्नी प्रतिमालाही कॉल करून बोलावण्यात येतं, रविकुमारच्या कुटुंबालाही घटनास्थळी बोलावून घेण्यात येतं आणि बघता बघता पोलिसांना माहिती देण्यात येते. पोलीसही घटनास्थळी दाखल होतात. थाना अध्यक्ष कुलदीप वर्मा आपल्या टीमसोबत त्या ठिकाणी येतात. मृतदेहाची पाहणी केली असता त्यांना समजून येते की या व्यक्तीला बेदम मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर मृतदेहाचा पोस्टमार्टम करण्यात येतो. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये येते की बेदम मारहाण केल्याने यांचा मृत्यू झालेला आहे. रविकुमारचं कुटुंब त्या ठिकाणी उपस्थित असतं. ते पोलिसांना म्हणत असतं की जोपर्यंत खुनी सापडत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मुलाचा अंतिम संस्कार करणार नाही. रविकुमारची पत्नी प्रतिमा त्या ठिकाणी खूप रडत असते, कारण तिचा सहारा गेलेला असतो. तिच्या तीन मुलांना अनाथ करून तिचा पती तिला सोडून गेलेला असतो. पोलीस प्रत्येक अँगलनी रविकुमारची चौकशी करत असतात. पोलीस हे पण बघतात की रविकुमारची कोणाशी दुश्मनी होती का. मात्र पोलिसांना कोणताही क्ल्यू लागत नव्हता. आता एक नोव्हेंबर नंतर दोन नोव्हेंबर येतो, दोन नंतर तीन नोव्हेंबर येतो, मात्र अजूनपर्यंत या केसचा धागादोरा पोलिसांना लागलेला नव्हता. मात्र पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आलेली होती. कोंदियाराचे ए सी पी अब्दुल सलाम खान हे आपली टीम तैनात करतात आणि विविध प्रकारे या केसची चौकशी सुरू होते. रविकुमार बिंदची कॉल डिटेल्स काढण्यात येते, त्याचं लोकेशन काढण्यात येतं. मात्र घुमून फिरून या केसचा अँगल रविकुमारचे सासरे जमुना प्रसादकडेच येत होता. पोलिसांना रविकुमारचे सासरे जमुना प्रसादवरती संशय येतो आणि त्यानंतर पोलीस जमुना प्रसाद यांना उचलतात. जमुना प्रसाद यांची चौकशी सुरू होते. तेव्हा जमुना प्रसाद म्हणतो की मीच माझ्या जावयाला का मारेल, मी माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त का करेल, माझे जावई खूप चांगले होते, ते काल आले तर मी त्यांच्यासाठी मासे वगैरे आणले, त्यांची चांगली देखभाल केली, त्यांना जेवण वगैरे दिले आणि मी त्यांना का मारू. मात्र पोलिसांना जमुना प्रसादच्या बोलण्यावरती विश्वास बसत नाही आणि पोलीस जेव्हा जमुना प्रसादची सक्तीने चौकशी करतात, त्यांना पोलिसी खाक्या दाखवतात, तेव्हा जमुना प्रसाद आपली संपूर्ण सत्य कहाणी पोलिसांना सांगू लागतो. जमुना प्रसाद सांगतो की माझे जावई खूप चांगले होते.
ते आल्यानंतर त्यांचं मी चांगल्या प्रकारे स्वागत केलं होतं. त्यांना झोपण्यासाठी एक रूम दिला होता. मात्र त्याच रूममध्ये माझी दहावीमध्ये शिकणारी मुलगी देखील झोपलेली होती. रात्री मला अचानक कसलासा आवाज येऊ लागला. तो आवाज मला माझ्या मुलीचा येत होता. खरं तर रविकुमार बिंद जेव्हा प्राजक्तासोबत संबंध बनवत होता तेव्हा प्राजक्ताचा आवाज थोडा जोराने येत होता आणि तोच आवाज जमुना प्रसादच्या कानावरती पडला होता. जमुना प्रसादला जाग आली होती आणि आवाजाच्या दिशेने जमुना प्रसाद आपल्या जावयाच्या रूममध्ये शिरले होते. रूममध्ये घुसले असताना जमुना प्रसाद बघतात की त्यांचा जावई त्यांच्या मुलीसोबत चुकीचे संबंध बनवत आहे. हे सर्व बघून जमुना प्रसादला सहन झाले नाही आणि जमुना प्रसादने एक दांडा उचलला आणि त्या दांड्याने जावई रविकुमार बिंद याला बेदम मारण्यास सुरुवात केली आणि या मारहाणीमध्ये रविकुमार बिंदचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. पोलिसांना किंवा दुसरा कोणाला काही संशय येऊ नये म्हणून जमुना प्रसाद यांनी रविकुमार बिंदची डेड बॉडी घरातून उचलून शंभर मीटर अंतरावरती शेतामध्ये टाकून दिली. जमुना प्रसादला वाटले की आपल्याला कोणीही पकडणार नाही, मात्र कानून के हात लंबे होते है. तुम्ही कितीही लपण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही लपू शकत नाही. शेवटी पोलिसांनी जमुना प्रसाद यांना अटक करून गंभीर कलमांतर्गत गुन्हे दाखल करून चार भिंतींच्या आतमध्ये कायमस्वरूपी टाकून दिले. रविकुमार बिंदने देखील खूप मोठी चूक केली होती. मेहुणी म्हणजे आपल्या बहिणीप्रमाणे असते आणि याच नात्याला रविकुमार बिंदने कलंकित केले होते. रविकुमारला त्याच्या कृत्याची शिक्षा तर मिळालीच, मात्र जमुना प्रसाद यांनी रागारागात आपल्याच मुलीचा संसार उद्ध्वस्त केला. आता रविकुमार बिंद आणि प्रतिमाला तीन मुलं आहेत. त्या मुलांचा सांभाळ कोण करेल, कसं करेल? ते मुलं अनाथ झाले आणि जमुना प्रसादची मुलगी विधवा झाली. मित्रांनो, मला सांगा, या घटनेमध्ये कोणाची किती चूक होती? जमुना प्रसादने जे केले ते योग्य केले की अयोग्य केले? आपले मत कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा, अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि यापासून आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडत आहेत, त्यामुळे सजग रहा, सावध रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना, क्राईम स्टोरी नेहमी ऐकत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.